स्थानिक उपविभागीय कार्यालय खामगाव येथे कुलजमाती तंजीम आणि समस्त खामगाववासी उलेमा कराम, इमाम आणि हुफाज कराम यांच्या वतीने रामगिरी यांना तुरंत अटक करण्याबाबत तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. रामगिरीच्या या उद्धटपणामुळे भारतातील मुस्लिमांना खूप दुःख आणि धक्का बसला आहे. मुस्लिम सर्व काही सहन करू शकतो, परंतु तो आपल्या प्रेषित मोहम्मदच्या समर्थनात अपमान सहन करू शकत नाही, असे मनोगत मुस्लिम बांधवांनी व्यक्त केले. रामगिरीच्या या उद्धटपणाचा धक्का मुस्लिमांना कमी होता की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी रामगिरीला पाठिंबा जाहीर करून त्यांच्यावर मीठ चोळले आहे. सरकार आणि सरकारच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या नजरेत सर्व नागरिक धर्म राष्ट्रीयतेचा विचार न करता समान असले पाहिजेत, पण मुख्यमंत्र्यांनी एका आरोपीचे समर्थन करून पक्षपाताचा दाखला दिला. आरोपी रामगिरीचे समर्थन करणाऱ्यांना पूर्णपणे स्वातंत्र्य दिले जात आहे. रामगिरी विरुद्ध सोमवारी पंचवीस पेक्षा जास्त एफ आय आर दाखल करण्यात आले आहेत. खामगावच्या मुस्लिम बांधवांनी महाराष्ट्र शासनाकडे आरोपी रामगिरी यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या गृहमंत्र्यांना कळकळीत विनंती केली की रामगिरी विरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी आणि लवकरात लवकर त्याला अटक करण्यात यावी, असे निवेदनात म्हटले आहे. Bureau report, Mohammed Farooq, Khamgaon.